Hello guys, welcome to back our YouTube channel Gauri Mengade YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आणि सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपला असा आजचा ब्लॉग असणार आहे की रक्षाबंधन. तर छान असं आवरले आणि आता जायची तयारी आहे माझी माझ्या बंधुराजांकडे. सो दाखवते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये काय होणार आहे काय नाही ते आणि नियोजन. आणि माझे पिल्लं वेटिंग आहेत त्यांच्या बहिणींसाठी. So hi guys, say hi. त्यांचा ना हेअर कट केलाय ना, त्यामुळे जरा फेस वेगळे वाटतात, ते छोटे छोटे वाटायला लागले. तर अशा प्रकारे मी छान रेडी झाले, तुम्हाला दाखवते माझा लुक. तर नमस्कार मंडळी, माय यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळेजण? अपेक्षा करते मजेतच असाल. तर छान असं रक्षाबंधन होतं म्हणून साडी वेअर केली होती. चला म्हटलं माझा लुक तुमच्यापर्यंत पोहोचवावा. कशी वाटते साडी नक्कीच मला सांगा. आणि साडी वेअर केल्यानंतर असा काहीसा लुक होता आणि सगळ्याच बहिणी खूपच उत्साही असतात आपल्या भावाच्या घरी जाण्यासाठी. काही जणी आदल्या दिवशी येत असतील, काही जणी त्याच दिवशी जात असतील. सो मी रक्षाबंधनाच्याच दिवशी दुपारी जात असते. सो आज मी अशी रेडी झालेली आहे आणि मी आता चला मुलांचं म्हटलं ऑप्शन करून घेऊयात. त्याआधी तुम्हाला माझ्या साडीचा लुक मी दाखवते की कसं वाटते, नक्की सांगा कमेंट करून. चला तर मग मुलांचं ऑप्शन करून घेऊयात. आता पिल्लूंचं ऑप्शन करून घेते आणि त्यांना ओळते. जवळजवळ वाजलेले आहेत बारा, तरी अजून रक्षाबंधन आमचं झालेलं नाही आहे. असाच नेहमी मला लेट होतो जायला. आणि चलो कंटिन्यू करा. छान असं आरतीचं ताट सजवलं आणि मुलांचं ऑप्शन करून घेतलं आणि ते वेटच करत होते त्यांच्या बहिणींसाठी. पण काय करणार, छोटे छोटे सगळे टिल्ले आहेत, त्यामुळं काय जमत नाही लवकर यायला. त्यामुळं मी पहिली राखी बांधून घेते त्यांना. आणि त्यांना असा उत्साह असतो की डॅडाला सगळेजण पटापट राख्या बांधतात आहेत, मग आम्हाला काय ना, मग मी राखी त्यांना राखी बांधून घेते सगळ्यात आधी. आणि छान असं मस्तपैकी बसले होते गप्पा मारत. आणि मी गिफ्ट काय मागितले तर माझ्या पिल्लाने माझ्यासाठी काय गिफ्ट दिलं आहे, खूप मोठं गिफ्ट दिलेलं आहे की बघू शकता तुम्ही पुढे की त्यांनी मला गिफ्ट काय दिले. आणि फुल हॅप्पी असतो राखी वगैरे बांधण्यासाठी.
मामाला गिफ्ट
माझं बाळ, मी काल त्याला विचारलं म्हणजे मी त्याला म्हटले पिल्लू मला गिफ्ट, तर त्यांनी मी बोलायच्या आधीच असं हार्टचं सिम्बॉल केलं आणि त्याने मला म्हटलं हे माझं तुझ्याकडून गिफ्ट, म्हणजे हार्ट दिलं त्याने मला की हे हार्ट माझं आणि तुझं एक असू देत, असं म्हणजे त्याने केलं सिम्बॉल.
नीट
आणि इतकं छान वाटलं, दुसरं काय गिफ्ट पाहिजे आपल्याला. आणि मुलांकडून तर काय अपेक्षा करायची, असे म्हणजे खूप छान असं गिफ्ट दिलं त्याने मला. तर thank you पिल्लू, माझ्या दोन्ही पिल्लांना खूप सारं thank you. आणि छान अशी रक्षाबंधन मी त्यांना ओवाळून वगैरे घेतलं. आणि त्यानंतर आल्या होत्या त्यांच्या बहिणी आणि ह्यांच्या बहिणी पण बघू शकता तुम्ही पुढे.
गळ्यातले पाचशे काढायला लागेल मला आता. दूध राहू दे. गिफ्ट.
आज सगळ्यात पहिला नंबर मारला होता ते या त्यांच्या बहिणींनी छोट्या छोट्या. आणि ह्या आता सगळ्या माझ्या नंदा आहेत आणि या सगळ्या छोट्या संस्कृती, स्वरा, गौरी या सगळ्यात आधी आल्या होत्या आज राखी बांधायला.
ही सगळ्यात मोठी आत्तू आमची दक्ष गारू, हा गारू एक आहे नाही का?
आणि खूप भारी वाटलं. ह्या इतक्या छोट्या छोट्या होत्या लग्न झालं तेव्हा, म्हणजे दक्ष हर्ष टाईपच्या होत्या आणि आता इतक्या मोठ्या झालेल्या आहेत, नववी दहावी आठवी अशा गेलेल्या आहेत.
गौरी कितीला गेली? सांगा पटकन.
तर
हाय, मी संस्कृती.
हाय, मी गौरी.
मी स्वरांजली.
हा, ह्या कोण आहेत? माझ्या ननंदबाई आहेत माझ्या छोट्या छोट्या.
ब्लॉग बघता का?
आता इथं उद्या.
आम्ही नाही.
त्यानंतर बऱ्याच वेळांनी ह्या सगळ्या त्यांच्या बहिणी एकदम एकत्र आल्या होत्या रक्षा राखी बंधनला आणि त्या सगळ्या एकत्र आले आणि सगळे भाऊ एकत्र आले की काही खूप सारा धिंगाणा मस्ती ऑल काही चालू असतं. अजिबात म्हणजे असं म्हणजे नाही का शांत बसणं नसतं त्यांचं, खूप सारी मस्ती ऑल चालू होतं. पहिले तर सुरुवातीला हेच होते, त्यामुळे ह्यांना सगळ्यांनी राखी बांधून घेतली आणि त्याच्यानंतर सगळे भाऊ इथे झाले आणि त्याच्यानंतर याही सगळ्यांचा खूप सारा गोंधळ मस्ती काही सगळं काही चालू होतं आणि हे सगळे एकत्र भेटले की काय विचारूच नका, त्यांची मस्ती दंगा काहीतरी वेगळंच असतं. अशी फुल फुल टू मस्ती मज्जा धमाल करत त्यांनी त्यांचं रक्षाबंधन करत असतात. म्हणजे रक्षाबंधनच नाही, सगळ्याच म्हणजे कुठलाही कार्यक्रम असो असंच चालू असतं त्यांचं एन्जॉय करत. आणि इकडे टिल्ला पिल्लाची सगळं चालू होतं पसारा काढणं आणि त्याच्यानंतर सगळे छान छान राख्या बांधत होते.
बोल बोल तुम्ही आहे तुझ्या साईडने.
हा नाही नाही वरतून आम्ही खाली यायचं का तुमच्यासाठी? हा
माझा अवतार बघा किती घाण आहे. वेट करून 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 इतका घाण अवतार झालेला आहे माझा.
काही नाहीये, आम्ही बरोबर आमच्या टायमिंग वर आलो.
चल खाली चल. किती वाजले दाखवते ना, दोन वाजले. मी कधी जायचं माझ्या घरी?
तिला नाही जाऊन जाणार अजून.
माया सोनियाच्या ताटी
आत्ताच गाणं आहे का?
ओ माया
माया बाबा इकडे बघ.
म्हणे कोंबडे का.
हा.
गाईज आज रक्षाबंधन आहे आणि हा आमचा सगळ्यात फेवरेट सगळ्यांचा भाऊ आहे आणि तो आता
हा कोल्ड कॉफी कोल्ड कॉफी
कसला पण हसायला येते. तो तो प्रत्येकाला पाचशे पाचशे टाकणार आहे.
चाकू तुला काय सगळं फुकी देतात का?
काय देतोय
घ्या. भाभी झाल्या तर साड्या घ्या आणि हे घ्या. काय
पैशान काय?
हा, असं असतं.
No baby, scanner, GPay, yes, PhonePe.
नवीन रक्षाबंधनचा ट्रेंड आहे हा की जीपे करतोय हा. You my God, no no no.
ते म्हणतात ना, छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ, असंच गुणगुणत ही सगळी गँग कधी मोठी झालेल असेल हे त्यांचं त्यांना कळत नाही नसेल. ह्या सगळ्यांना हॅप्पी रक्षाबंधन सगळ्या बहीण भावांना. तर राखीच्या धाग्यात हे बांधले गेलेले जन्म जन्माचे भाऊ बहिणाचे प्रेम हे असेच नाते कायम भरत राहो अशी मी अपेक्षा करते आणि असे सुखी सगळे राहावा आणि खूप छान असे राहावा, असेच हॅप्पी राहावा. सगळ्यांनी एकमेकाला वेळेला कधीही मदत करा हीच अपेक्षा असते शेवटपर्यंत, बाकी काहीच नाही. आणि तुम्ही सगळे खूप छान एकत्र दिसतात.
तर ते सगळे जण झाल्यावरती मी माझ्या भावांना म्हणजेच माझ्या दिरांनाही राखी बांधून घेते. म्हणजे मी माझ्या बहिणी वगैरे आम्ही सगळ्याच दिरांना राखी बांधतो चार. सो या प्रकारे दोघंजण इथेच होते म्हणून म्हटलं इकडेच ह्या दोघांना राखी बांधून घ्यावी. सो मी आम्ही दिरांना माझं लग्न झाल्यापासून या चौघा दिरांना राखी बांधते आणि तेही आपल्या भावाप्रमाणेच असतात. सो त्यांना राखी बांधून खूप छान आणि ते आपलं रक्षण पण करत असतील, करा आणि खूप साथ द्या आणि खूप सपोर्ट करा. बाकी काही अपेक्षा तुमच्याकडून नाही आहे. नेहमीच तुमची साथ अशी राहावी बहिणींना आम्हाला. तर आणि आम्ही तुम्हाला नक्कीच साथ देऊ. आमचा पाठिंबा तुमच्या पाठीशी कायमच असेल. आणि असेच तुम्हाला पण सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. तर अशा प्रकारे सगळं रक्षाबंधन मी केलं, हाही सार्थक. तर रक्षाबंधनच्या सणाला बहिणीला उत्सुकता असते ती आपल्या गिफ्टची आणि भावना ओढ असते ती राखी बांधण्याची. अशा सुंदर बहीण भावाच्या गोड नात्यातील प्रेम वाढवणारा सण म्हणजेच रक्षाबंधन असतो. तर आपल्या सगळ्या माझ्या सगळ्या भावांना रक्षाबंधनच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा ला देते आणि या शुभेच्छा तुमच्या ह्या सणाला चार चांद लावू शकतात अशी माझी खूप खूप तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. आणि तिथून मी गेले अण्णांकडे आणि त्यांनाही राखी बांधून घेतली, कारण माझ्या पिल्लांनाही इशू दिदीकडून राखी बांधायची होती. आणि तिथून मी निघणार होते घरी पुण्याला. सो इकडे इशू दिदी माझ्या पिल्लांना राखी बांधते आणि ह्या खूप गोड आणि अशा नात्याला अशीच खूप म्हणजे सुखी आणि छान असे राहू देत बहीण भाऊ हे. आणि खूप भारी असे रक्षाबंधन असतं. छोट्यांचं रक्षाबंधन बघायला खूप मज्जा येते. ॲक्च्युली त्यांना कळत नाही की म्हणजे काय असतं ते वगैरे, पण इतकी हौस असते की गिफ्ट भेटणार आहे, राखी आम्हाला ह्याची भेटणार आहे, म्हणजे लाईक कार्टून राखी म्हणा किंवा वेगळे अशी काही एक उत्सुकता असते त्यांची पण की काहीतरी वेगळं चालू आहे. एवढं काही त्यांना आयडिया नसते, पण ठीक आहे आम्हाला राखी भेटते आणि बहिणींचं असतं आम्हाला गिफ्ट भेटते. अशा प्रकारेच काहीतरी बहिणींनी पण ह्यांना ओवाळून घेतलं. मग गेले मी भाऊंकडे, कारण त्यांना मला फार उशीर झाला होता आणि भाऊंकडे रक्षाबंधन केलं आणि तिथून मी निघ निघणार होते लगेच अर्जंटमध्ये माझ्या घरी म्हणजेच पुण्याला जाण्यासाठी. आणि इकडे भाऊंनी मला छानसं असं गिफ्ट दिलेलं आहे. Thank you for that भाऊ, की मला छानसं असं गिफ्ट दिले आणि ती मी यूज करेल. तुम्ही दिलेलं गिफ्ट माझ्या हातात नेहमीच दिसेल.
हा
भरून द्या.
भरलेलीच आहे.
त्यानंतर घेतलं बबडी त्यांनी औक्षण करायला दक्ष हर्षला आणि छानसे पिल्लं माझे बसलेले औक्षण करण्यासाठी आणि किती गोंडस असे बसले जसे काही खूप गोजिरी आहेत. आणि अशा छान प्रकारे बबडीताईने आमचं औक्षण केलं. बबडीताईंनी पण आम्ही राखी बांधली. तर ह्यावेळेस काय झालं होतं, मी रक्षाबंधनच्या दिवशी गिफ्टच आणले नव्हते. सो मी पुण्याला जाऊन त्यांना बहिणींना त्यांच्या बहिणींना गिफ्ट आणत असते. तर गाईज वाजलेत साडेतीन आणि मला नेहमीच जायला उशीर होतो. आता नेक्स्ट टाइम मी असं ठरवणार आहे की स्वतःच आदल्या दिवशी जाणार आहे आणि रक्षाबंधन छानपैकी सेलिब्रेट करणार आहे. हे घाई गडबडीचं सेलिब्रेशन काय मला पटत नाही ह्यांच्या बहिणींमुळे. बघू दे तुमचा हात.
भाऊ खात नको, किती बहिणी आहे तेवढ्या बहिणी येईपर्यंत फार लेट होतोय. आणि आता त्यांना बसवले मागे, पोचल्यावर दाखवते.
तर खूप सारं ट्रॅफिक मला हे नेहमीच लागतं आणि रक्षाबंधन म्हटल्यावर सगळेजण बाहेर पडलेलेच असतात. इतकं सारं ट्रॅफिक नंतर मी पोचले घरी.
हॅलो गाईज, मी आता घरी आली आलेली आहे, पोहोचलेली आहे. म्हणजे तरी आता वाजले असतील, किती वाजले रे? सहा वाजलेत मला पोहोचायला. दरवेळेस आज तरी थोडंसं लवकर आले, नाही तर सहा वाजता पोहोचते, सात आठ वाजता पोहोचते. तर आता मी पोहोचलेली आहे. काही भाऊ कामावरती आहेत, काही येतात आहेत, आलेले आहेत. आणि आता मी आता रक्षाबंधन करून घेते, जसे येतील तसे राखी बांधून घेते, दाखवते तुम्हाला.
तर छान असं आरतीचं ताट घेतलं मी करून आणि माझ्या भावासाठी मी छान अशा राख्या मी ऑनलाईन मागवल्या होत्या आणि त्या इमर्जन्सी आल्या पण होत्या. सो त्या सगळ्या भावांसाठी मी राख्या मागवल्या होत्या आणि त्या इमर्जन्सी आल्या आणि सगळ्यांना आवडल्या. तर नेक्स्ट टाईम सगळ्यांसाठी अशाच करेल असं मी स्वतःच्या मनाला ठरवलेलं आहे. आणि छान त्यांना सगळ्यांना राखी आवडली आणि त्यानंतर मी औक्षण वगैरे करून घेतला, छानशी अशी राखी बांधली. आणि त्यानंतर माझी बहिणाबाई आली होती, तिला तर जॉबवर सुट्टीच नसते सॅटर्डे वगैरे, तर ती जॉबवरून आली होती आणि तिला घरी बाळ आजारी असल्यामुळे तिला लगेच जावं लागलं. आणि रक्षाबंधनचं माझ्या भावाने माझ्यासाठी इतकं छान गिफ्ट दिलेलं आहे, ते मी नक्कीच नेक्स्ट त्याचा ब्लॉग बनवणार आहे. या ब्लॉगमध्ये ते मी सांगणार नाही आहे, पण मी ते त्याचा नेक्स्ट ब्लॉग खरंच बनवेल. आणि असं गिफ्ट दिलं आहे की मी ते कधीच विसरू शकत नाही.
गाईज, माणसं जॉबवरून आल्यात, आम्ही लोणावळ्यातून आलोय आणि ती आत्ता जॉबवरून आली, सुट्टी नव्हती तिला. सर काय माझ्या ब्लॉगमध्ये बोल जरा काहीतरी.
Gauri Mengade fifteen चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तू करते का शेअर?
हो.
नक्की करते का?
मी बघते, सगळ्यांना सांगते बघा गौरी मेंगडे माझी बहिणी, बघा बघा.
तर गाईज, इकडे आमची मस्त पार्टी चालू आहे. कसं रे?
कारण नाही तर काय पोचत नसतं, मी सांगतो.
ए छानपैकी आता पार्टी करतोय आम्ही पिझ्झाची, पनीर पिझ्झा. मला जोडी जोडीने मी बोलवले, गाईज इंटरेस्टेड नाही. मी माझ्या भावांना वेटिंगला ठेवलंय, सो थांबल्याबद्दल धन्यवाद. असं थोडं करू नका रे, जसं काही तुम्ही चार वर्ष थांबले तिथं.
किती वेळ झाले थांबलोय आम्ही?
हो का? थोडंसं तुमच्यासाठी सो तुमच्यासाठी मी मस्त राख्या आणलेल्या आहेत, त्या पण तुम्ही दाखवू शकता.
आतुरतेने वाट बघतो.
ही माझी वहिनी, ही माझी बहीण, ही माझी वहिनी. आमच्या इथून कॉलेजची
तू काहीतरी करशील, तू असतंय म्हणून.
नाही, माझ्या हाताची नाही.
ते म्हणते ना उलट बघू मला काय होतंय.
कस्टमाइज केलं त्या नावाच्या?
सगळ्यांची कस्टमाइज करून घेतली.
वा, नाही, मी नाही हा.
काहीतरी वेगळं.
हा तोय.
म्हणून म्हटलं हे जर लोक आले नाही ना.
सकाळी कोण म्हणत
मस्त राखी
तिला छान लागतं.
म्हणत होती ना.
आजपर्यंतची सगळ्यात मस्त राखी माझ्या आयुष्यात.
इकडे चिपीला. अरे इकडे सरी सर कुठे?
पण हे तिघं जण जर आले नाही तर मग त्यांना बघू.
नाही, नाही,
चाललीच
सर्व
माझ्या सगळे भाऊ आहेत ना, त्यांच्या त्यांच्या जॉबवर असल्यामुळे ते थोडे उशिरा येत होते आणि थोडेसे त्यांच्या पण बायकांसोबत त्यांना जाणं गरजेचं असतं, जसं माझ्या म माझं असतं. तर सगळ्या बहिणींना सगळ्या भावांना वेळ द्यावाच लागतो. सो हा अशा पद्धतीने जसं त्याला टाईम भेटला त्या पद्धतीने सगळे येत होते. पण मी सगळ्यांना थांबवून घेतलं की सगळ्यांना मी ॲट अ टाईम एकाच वेळी बांधणार, कोणालाही जाऊन देणार नाही. आणि सगळ्यांसाठी छान असा राईस बनवला होता, फ्राईड राईस. तर सगळ्यांना म्हटलं तुम्ही इकडे जेवण करून जा, आपण सगळं मस्त एन्जॉय करून वगैरे राखी वगैरे बांधू. आणि मी माझ्या भावांना सांगते, जे को जेवढे कोणी आहेत आणि सगळ्याच जणांना सांगते की मी तुमच्यासोबत कायमच असेल. मला फक्त तुमची साथ, तुमचा सपोर्ट आणि तुमचं प्रेम पाहिजे. बाकी माझी काही अपेक्षा नाही आहे तुमच्या सगळ्यांकडून. असंच खूप सारं प्रेम माझ्यावरती राहू दे, माझं तुमच्यावरती तर राहीलच.
एक अनोखं रक्षाबंधन. भाऊ भावाला का नाही बांधू शकत?
अजून कमी करायचं.
असं तुमचं प्रेम राहू द्यात. दिव्या ब्लॉगिंग करत नाही, बरोबर दिव्या ही येडी म्हणते.
बाय बाय दोन.
आहे ना?
अगं माझं बाय म्हणकी
लाईक, शेअर, सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा Gauri Mengade channel.
Bye bye.
Bye bye.
Share करा, सबस्क्राईब करा. अरे वा, तो तो असं done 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 done.
तू फक्त असं
सासू आहे, सासूबाईच्या चॅनलला. गाईज, हा माझा मामा मोठा आणि दिस वन is छोटा. काय बोलणार आहे का? बोल ना थोडं.
भातू कसं झालाय? भातू कसे झालाय बाबू?
कसे झाले भातू?
भातू कसे झाले?
आहा, छान झालाय ना? आवडला तुला?
बाळा भात कसं झालंय सांगा तुला. इथे इथे
तुलनगर.
अतुल नगरच्या कोपऱ्यावर,
मी आलो अतुल नगर विमान नगर आणि इथं माझं विमान लँड झालं असं
अतुल नगरच्या कोपऱ्यावर आलाय.
मॉर्निंग गेले होते.
पार्किंगला.
आणि तुम्ही इथंच भेटले की.
Bye bye Saisha.
bye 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 कर.
भात कसा होता? पापा का जायचे? भात कसा होता भात?
छान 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 छान.
भात कसा होता?
चल जाऊ.
सर्दी झाली आहे. चलो bye
bye bye bye bye.
Bye.
अक्के काढू दे.
तरी कसं केलं माहित त्याला? मग तो तांदूळ चारला त्याला.
तर गाईज, हे माझे दोन नंबरचे सक्के काका आहेत आणि माझं खूप प्रेम आहे माझ्या दोन्ही चुलत्यांवरती. आणि माझे काका आहेत, ते त्यांची मुलगी आहे, तुम्हाला दाखवलीच आहे. माझा भाऊ आहे आणि हा पण भाऊच आहे, लय नाटकी आहे हा, त्याचं सांगते मी तुम्हाला. ते सगळे भाऊ बसलेले आहेत आणि माझी दोन नंबर काकी आहे, ही काकीची आई आहे आणि ही मोठ्या मामांची मुलगी आहे, म्हणजे काकींच्या भावांची मुलगी आहे ही मोठी. सो अशा सगळ्यांना यूट्यूब माझे बघतात ते, त्यांना ब्लॉगमध्ये यायला फार आवडतं.
घुसणार घुसणार नाही.
काय म्हणू सांग?
काय म्हणतो?
आशीर्वाद काय देऊ तुला चांगला?
चांगली बायको भेटू दे रे देवा.
तू बाजूला हो, सर.
देवा मग परत यायचंच नाही रे देवा माझ्याकडे तो.
ए देवा रे,
देवा चांगली बायको भेटली तर हा माझ्याकडे यायचंच नाही.
पाय पड पाय पड.
लाज वाटू दे माझ्या पाया पड. किती आहे तुला लाज?
थोडीशी पण नाही.
तुला जर बारीक करायची असेल तर रुद्राक्ष एक काढू शकतोस.
कसं काय काढतात ते?
ठीक आहे, इथून काढायचं, इकडे निघतं.
इकडून असतं का?
हो, तुला तुला टाईट.
हा,
यामा सारखी भेटू ट्रो ट्रो करणार.
नाही, हो, हो, दोनशे रुपये टाकलेत.
ए पाया पड, पाया पड.
घेतलं का?
बस का बाबा आता?
व्हिडिओ चालू आहे खूप वेळ.
अरे बस के
ठीक आहे.
चांगला आशीर्वाद देते.
बस म्हणत.
असा चांगला राहा, मोठं हो आणि आई बाप तिन्ही एक सोडून तिघांची काळजी व्यवस्थित घ्यायची, हे तुमच्या चौघांना सांगणं माझं.
मग आता बारीक आहे पाळण्यात अजून.
तुमची घ्यायला काय पाहिजे, झाले ना मोठं कमवते.
एवन कर, एवन कर.
भक्तीने पूजा.
काहीच आत्ता वाजले किती रे?
पावणे अकरा.
पावणे अकरा. आणि हा माझा भाऊ आत्ता आलेला आहे.
काम असते कष्ट.
थांब ना, मी बोलते ना त्याच्याशी.
हॅलो, हो उद्या किती वाजता?
कष्ट करतोय त्यामुळे मला त्यांनी छानसं असं गिफ्ट दिलेलं आहे.
काय दिलेलं आहे?
कॉल करतो मग मला.
कष्टाचं फळ दिलेलं आहे त्याने माझ्या.
हो हो
आणि बघू आता पन्नास हजार पेमेंट झाले, हजार रुपये पाठवतोय म्हणलाय.
पन्नास हजार? अरे चाळीस हजार पाठवतो ना मग सगळे.
होणार, अरे होणार, माझा आशीर्वाद आहे, होणार पन्नास हजार होणार तुला.
हो दे.
चार नको, हजारच पाठव, जास्तीची अपेक्षा नाही माझी.
तर अशा पद्धतीने गाईज रात्रीचे वाजलेले आहेत बारा आणि ह्यांचा बड्डे होता नेक्स्ट डेला. तर भावाने केक आणला होता आणि म्हटलं चला छोटंसं कटिंग वगैरे करून घ्या साताचे बारा वाजता. अशा प्रकारे आम्ही हॅपी बर्थडे केलेला आहे ह्यांचा आणि बड्डेचा ब्लॉग उद्या नक्कीच येईल. सगळ्यांनी चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून ठेवा आणि खूप सारं तुमचं प्रेम असू द्यात आणि नक्कीच उद्याच्या ब्लॉगसाठी वेटिंग करा, तो तर खूपच छान असेल आणि मी छान करण्याचा प्रयत्न करणार आहे. सो कंटिन्यू.
मला एडिटिंग करताना कळत काय
हो ये ते बघ ते बघ ते बघ इकडं बघ.
माझ्याकडे बघा, तिकडे काय.
ते बघ झोपत खातंय.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. असेच यशवंत व्हा, गुणवंत व्हा, प्रगती करा आणि मला सुखी ठेवा आणि माझ्याकडे भरपूर सारा पैसा द्या.
अरे बाबो.